नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमाला Akshay घेऊन येतो. तर rama आणि Akshay सोबत बघून मयुरी आणि पार्वती आजीला तर धक्काच बसतो, कारण मयुरीला वाटते तर मी तर हिला स्टोरूममध्ये बंद करून घेतले होते, मग ही इकडे आलीच कशी? तेव्हा आजी मात्र मयुरीकडे रागाने बघत असते. तर सीमा म्हणते की चला आता लवकर फोटो काढून घ्या. Akshay म्हणतो की आब्या आणि चला आता सर्वजण एकत्र फॅमिली फोटो काढूयात. तेव्हा सर्वजण फोटो काढण्यासाठी मस्त पोजमध्ये उभे असतात. तर शशिकांत त्या फोटोग्राफरला म्हणतो की फोटो व्यवस्थित काढ, मी त्यामध्ये व्यवस्थित आलो पाहिजे, मी या घरातील एकमेव कर्तबगार पुरुष आहे. तेव्हा फोटोग्राफर फोटो काढून घेतो आणि आता बाळासोबत आपण एक फोटो काढूयात असे म्हणतो, पण त्यात फक्त बाळाचे आईबाबा हवेत. तेव्हा सर्वजण बाजूला होतात. तर Akshay अभिला म्हणतो की अरे घे arthaला घे आणि तुझा आणि arthaचा एक मस्त फोटो काढूया. तर अभि समोर येतो आणि सीमा म्हणते की अरे घे arthaला. तेव्हा अभि त्या फोटोग्राफरला हाताने थांबायला सांगतो आणि सर्वांसमोर म्हणतो की मला फोटो नाही काढायचा. सीमा म्हणते की का रे, काय झाले? तर अभि म्हणतो की नाही, मी अगोदरच क्लिअर केले होते की हे सर्व मी आरतीसाठी करतो, त्यामुळे हा फोटो काढण्यासाठी मला कोणताही असा इंटरेस्ट नाही. आणि अभि आतमध्ये निघून जातो. तर सर्वजण अभिला समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु अभि कुणाचे काही ऐकत नाही. तेव्हा सीमा लगेच rama आणि अक्षयला बोलावते. तर शशिकांत आणि पार्वती आजी यांना तर धक्काच बसतो. मयुरी सुद्धा रागाने हे सर्व बघत असते. तर Akshay म्हणतो की आई अगं आम्ही कसे? तर सीमा ऐकायला तयार नसते आणि त्या दोघांना ती arthaजवळ बोलावते आणि त्या दोघांच्या हातामध्ये ती arthaला देते. फोटो काढणे खूप महत्त्वाचे आहे असे म्हणते आणि rama आणि अक्षयचे मस्त असे arthaसोबत फोटो काढले जातात. पार्वती आजीला मात्र खूप राग येत असतो आणि मयुरीला सुद्धा. त्यानंतर संध्याकाळी पोस्टमन दादा येतात आणि rama Akshay मुकादम आहे का असे विचारतात. तर Akshay बाहेरच असतो. तेव्हा तो रमाला आवाज देतो. तेव्हा Akshay त्या काकांजवळ जातो आणि काय आहे असे विचारतो. तर ते काका म्हणतात की अहो तुम्ही त्यांनाच बोलवा, त्यांच्याच हातात द्यायचे आहे. तेव्हा Akshay रमाला आवाज देतो आणि rama तुझे काहीतरी पार्सल आलेले आहे. तर rama धावतच बाहेर येते. तर सही करून ते पार्सल आपल्या हातामध्ये घेते. तर Akshay विचारतो की काय आहे, काय मागवले होते? rama काही उत्तर देत नाही आणि artha रडते असे बोलून ती घाईने रूममध्ये निघून जाते. तर Akshay विचारतच पडतो की रमाने नेमकं काय असे ऑनलाईन पार्सल मागवले असणार. तेव्हा rama आतमध्ये येते आणि दरवाजा लावून घेते आणि त्या पार्सलकडे ती बघत असते आणि काय विचार करू, खोलू की नको, आणि ती घाबरलेली सुद्धा असते आणि म्हणून ती लगेच घाईने ते पेपर्स आतमध्ये ठेवून देते. त्यानंतर इकडे जान्हवी आणि आनंद हे कराटे आपल्या रूममध्ये खेळत असतात, म्हणजे जान्हवी ही त्याला शिकवत असते. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ जानू, आता मी पूर्णपणे थकलेलो आहे आणि प्लीज आता तू हे नको थांबव सर्व, नंतर करू आपण काही वेळाने. तर जानू ऐकायला तयार नसते. अरे माणसाने कायम फिटनेस राहायला हवे आणि मला एक गोष्ट सांग की समजा तुझ्यावर कोणी हल्ला केला आणि लगेच ती आनंदला जोराने ढकलून देते तर मग तू काय करशील? तर आनंद म्हणतो की काय जानू सिरियसली, आणि मला एक गोष्ट तू सांग की तुला माझ्याकडे बघून असे वाटते की अगं मी एक पेंटर म्हणजे चित्रकार आहे. तेव्हा जानू म्हणते की I am so proud of you आणि त्याचा किस घेते. तर आनंद म्हणतो की हे बघ अगं माझ्याकडे कुणी असे बघून माझ्या प्रोफेशनलकडे, माझ्या चेहऱ्याकडे, माझ्या पोशाखाकडे, माझ्या चष्म्याकडे मग कोण कशाला माझ्यावर हल्ला करेल? आणि तरीसुद्धा माझ्यावर कोणी हल्ला केला तर मी त्यांना परतून लावेल, तेवढी ताकद माझ्यामध्ये आहे. मी कॉलेजला असल्यानंतर तुझ्या हे बेबीने भरपूर राहाडे घालून ठेवलेले आहे जानू. तेव्हा जानू म्हणते की अरे सिरियसली क्या? आणि हल्लेखोर हे मात्र चेहरा पेहराव बघून हल्ला नाही करत, ते कुणावर सुद्धा हल्ला करू शकतात. मग समजा जर एखाद्याने समोरून हल्ला केला तर काय करायचे आणि कसे काय करायचे ती त्याबद्दल प्रॅक्टिस त्याची घेत असते. तर आनंद लगेच प्रॅक्टिस करता करता खाली बसतो. तेव्हा जान्हवी चिडते. तर आनंद म्हणतो की एका दिवसात हे सर्व होणार का? तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी तू प्रयत्न तर कर आणि समजा माझ्यावर जर कोणी हल्ला केला तर मग तू काय करणार? तेव्हा आनंद म्हणतो की सिरियसली अगं जानू तू विसरलीस का, तू कोल्हापूरच्या शाळेतील कन्या शाळेतील मुलगी आहेस आणि तिकडच्या मुली जितक्या दिसायला सुंदर असतात तितक्या स्वभावाने सुद्धा खूप डेंजर असतात आणि जर तुझ्यावर कोणी हल्ला करण्यासाठी आले तर तूच त्याला फायटिंग करशील आणि त्याला परतून लावशील, मी कशाला लागतो त्याच्यामध्ये. तेव्हा जान्हवी म्हणते की आता झाले का तुझे हरभऱ्याच्या झाडावर चढून, मग उठ आणि प्रॅक्टिस सुरू कर. जान्हवी म्हणते की हे बघ समजा समोरून एखादी गाडी आली मग आपल्याला आपला जीव वाचवायला नको का? आणि आरतीच बघ कशी आपल्या आयुष्यातून निघून गेली आणि त्याने आपल्या सर्वांची काय अवस्था झाली ती तर तू बघितलीस ना. म्हणून बेबी मी अजून कोणाला नाही गमवू शकत, प्लीज तूही प्रॅक्टिस कर. तेव्हा आनंद म्हणतो की हो मी नक्की प्रॅक्टिस करतो आणि सांग कसे करायचे. तर जान्हवी खुश होऊन आणि त्याला सर्व कराटे शिकू लागते. तर आनंद तसतसे करू लागतो. तर जान्हवीला तसतसा खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे Akshay रूममध्ये आला म्हणून rama लगेच ते पेपर्स असते ते लगेच उशीखाली लपवतेस. Akshay विचारतो की अगं rama काय झाले का, काय कसले पेपर्स आहे आणि तू काय लपवतेस माझ्यापासून? तर rama म्हणते की कुठे काय हो, अजून तुमच्या डोक्यामध्ये तोच विषय आहे. तर Akshay म्हणतो की अगं मग सांग ना तू काय लपवतेस. तेव्हा rama म्हणते की काहीच नव्हते, आईचे रिपोर्ट्स होते, मी नेऊन देईल. तर Akshay म्हणतो की असे होते, मग त्यात दाखवण्यात काय आहे, मग दाखव मला. rama म्हणते की आओ रिपोर्ट्सच आहे, नंतर पहा. आणि ही रडत होती म्हणून मी कुठेतरी ठेवले, मला नाही आठवत. rama म्हणते की आओ खरंच मला नाही आठवत, मी गडबडीत कुठे ठेवले ते. Akshay म्हणतो की हो का. आणि अक्षयचे लक्ष जे रमाने रिपोर्ट्स ते उशीखाली लपवलेले असतात त्याकडे जाते आणि रमाला म्हणतो की तुला आठवत नाही का? आणि ते रिपोर्ट्स उशीखालून घेतो आणि हे सर्व काय आहे असे विचारतो. तर rama पुन्हा त्याच्या हातातून ते रिपोर्ट्स घेते आणि काही नाही असे म्हणते आणि परत ते रिपोर्ट्स ही कपाटामध्ये ठेवून देते आणि ते फक्त आईचे रिपोर्ट्स आहे असे म्हणून ती कपाटाला लॉक करून घेते आणि ती चावी आपल्या पदराला बांधते. तर Akshay म्हणतो की काय rama, काय आहे, इतके सिक्रेट आहे का, मग तू असे कपाटात का ठेवतेस? rama म्हणते की हे बघा, मी तुम्हाला नंतर सांगेल आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायलाच हवी का, मग माझ्या काहीतरी गोष्टी असतील. तर अक्षयला राग येतो आणि काय ग, आजपर्यंत तू तुझ्या माझ्या अशा गोष्टी नाही केल्या आणि मग हे आज काय लपवले असे विचारू लागतो. अक्षयला रागच आलेला असतो. rama म्हणते की अहो काही नाही लपवले आणि किचनमध्ये निघून जाते. तर Akshay मनात विचार करतो की rama नक्की माझ्यापासून काय लपवत असेल. त्यानंतर इकडे मुकादम ऑफिसमध्ये शशिकांत हा अभिला म्हणत असतो की काय रे, तुला काय वाटते आणि आरती कशामुळे गेली? तर अभि म्हणतो की काका, मला त्या विषयावर नाही बोलायचे, आरती गेली हेच अजून मला मान्य नाही. तर शशिकांत म्हणतो की पण तरीसुद्धा आरती ही कोणीतरी मुद्दाम हे सर्व केले. अभि म्हणतो की म्हणजे नेमकं काय म्हणायचे? तर शशिकांत म्हणतो की माझा एका व्यक्तीवर संशय आहे. तेव्हा अभि विचारतो की कोण आहे ती व्यक्ती? त्यानंतर इकडे Akshay बाहेर येतो आणि पोलीस स्टेशनमध्ये फोन लावतो आणि विचारतो इन्स्पेक्टर साहेबांना की माझी वहिनी आरती मुकादम यांचा मागे ॲक्सिडेंट झाला होता आणि तो कुणाकडून कसा काय झाला होता याबद्दल काही माहिती मिळाली की नाही आणि तो कोणी केला हे सर्व विचारू लागतो. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, आमचा तपास सुरू आहे. म्हणजे गाडीची नंबर प्लेट अगोदरच बदलली होती आणि त्या माणसाला माहीत होते की कुणाला तरी उडवायचे. जनरली जेव्हा अपघात होतो तेव्हा लोक नंतर घाबरून त्या गाडीची नंबर प्लेट बदलवतात, पण या केसमध्ये ती नंबर प्लेट अगोदरच बदली केली होती. मग याचा अर्थ असा होता की हा ठरवून केलेला अपघात आहे. तेव्हा अक्षयला धक्का बसतो आणि आरती वहिनीचे तर कुणाशी वैर नव्हते असे तो इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात मग कुणाला तरी दुसऱ्याला उडवायचा प्लॅन होता, परंतु त्याच मध्ये आले असेल, पण तुम्ही काळजी करू नका, तपास सुरू आहे, गाडी तर आमच्या हातामध्ये लागलेली आहे आणि लवकरच तो माणूस सुद्धा आम्हाला सापडेल. अक्षयला हे ऐकून धक्काच बसतो. त्यानंतर इकडे शशिकांत हा रमाचे नाव घेतो आणि हे बघ, रमाला माहिती होते की आरतीला जर बाळ झाले तर रमाचे या घरातील महत्त्व कमी होईल, यामुळेच रमाने हे सर्व केले असेल, कारण रमाला मूल होईल ही तर शक्यता कमीच आहे, कारण अक्षयला आकर्षित करण्यासाठी तिच्याकडे तर काही उरलेलेच नाही, त्यामुळे Akshay तिच्याकडे ढोंकून सुद्धा बघत नाही. मग तिने आरतीला वहिनी वहिनी करत घराबाहेर नेले आणि आरतीला म्हटले की मुलीला माझ्याकडे दे, मी घेते, आणि मुद्दाम ती ट्रक समोरून गेली आणि तिला माहिती होते की आरती बाळाला वाचवण्यासाठी ट्रक समोर उडी मारणार, म्हणून शेवटी तेच झाले आणि बाळ वाचले, rama वाचली, पण आरती गेली म्हणून तो अभिचे आणखीन कान भरवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा अभिचे सुद्धा मनामध्ये तेच बसते. जर शशिकांत म्हणतो की काय अभि, लक्षात येते ना तुझे? तर अभि मान डोलावतो आणि शशिकांतला म्हणतो की काका, तुम्ही अगदी बरोबर बोलतात, कारण हे जेव्हा घडले तेव्हा ती तेथे होती. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो, ती होती नाही, तीच हे सर्व करता करविता आहे. आरतीला तिनेच मारले आणि बाळाला सुद्धा पोरके तिनेच केले. आणि ते सर्व ऐकून अभिचा मात्र खूप संताप रमावर होत असतो. त्यानंतर इकडे रेवा ही त्या गुंडाला फोन करते आणि काऊन म्हणत असते की मी तुम्हाला किती वेळेस सांगितले की या नंबरवर तुम्ही मला कॉल करू नका. एकतर पोलिसांना जर माझा हा नंबर लागला आणि पोलीस तर तुमच्या मार्गावर आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मला फोन करू नका. तेव्हा तो माणूस म्हणत असतो की तुम्ही आम्हाला आणखीन पैसे द्या आणि तुमच्यासाठी आमच्या माणसाने इतकी मोठी रिस्क घेतली आणि तुम्हाला जर पोलिसांपासून वाचवायचे असेल तर मग तुम्ही आणखीन पैसे आम्हाला जास्त द्या. तेव्हा रेवा म्हणते की सिरियसली तू मला ब्लॅकमेल करतोस, मग तुझ्यासारख्या छबी माणसाला सर्वजण ओळखतात, त्यामुळे तू कितीही कोणाला काही बोल, तुझ्यावर कोणी विश्वास नाही ठेवणार. ऑलरेडी तुला जितके पैसे मला द्यायचे होते तितके पैसे तर देऊन झालेत. तेव्हा तो गुंड म्हणतो की मॅडम, तुम्हाला खूपच माज चढलेला आहे, जग कसे चालते हेच अजून तुम्हाला समजलेले नाही. तेव्हा रेवा म्हणते की हे तुम्हाला सांगणार की आता कसे वागायचे ते आणि रिअली काय करशील तू? तेव्हा तो गुंड म्हणतो की मी काय करू शकतो हे लवकरच कळेल तुम्हाला. मुकाट्याने पैसे द्यायचे असेल तर द्या, नाहीतर परिणाम भोगण्यासाठी तयार राहा, ही धमकी आहे असे समजा. रेवा म्हणते की ठीक आहे, मी यावेळेस तुला पैसे देते, पण नंतर मला फोन नाही आला पाहिजे. गुंड फोन ठेवतो आणि खूप हसत असतो आणि म्हणतो की चांगली सोन्याचं अंड देणारी कोंबडी सापडली, हिला मी असे नाही सोडणार आणि खूप खुश होतो. त्यानंतर इकडे Akshay विचार करत असतो की रमाने नेमकं काय लपवले असणार, मग मी हिला डायरेक्ट विचारू का, पण ती नाही सांगणार आणि हिच्या पदराची किल्ली मी आता कशी काढून घेऊ याचा तो विचार करतो. rama किचनमध्ये काम करत असते आणि Akshay लगेच रमाजवळ येतो आणि लगेच रमाच्या गळ्यामध्ये हात घालतो आणि rama म्हणते की काय हो, काय करता, कुठे आहोत, कुणी जर पाहिले तर काय वाटेल. तेव्हा Akshay म्हणतो की अगं, प्रेम करण्याला कसली भान असते, प्रेम कुठेही करता येते. आणि तो रमाला गोड बोलून तिच्या पदराला जी चावी असते तो काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि रमाला म्हणत असतो की मी तुला आता नाही सोडणार आणि एकतर आपल्याला चान्स मिळत नाही आणि हा आज आपल्याला चान्स मिळाला, मी तो नाही सोडणार असे बोलून तो त्या चावीची गाठण सोडत असतो. rama म्हणत असते की तुम्ही सोडा नाही तर मी. तर Akshay म्हणतो की काय करशील, तर rama आपल्या हातामध्ये लाटणे घेते आणि rama लगेच अक्षयचे हात हिसकावते. तर अक्षयच्या हातातून पुन्हा ती चावी तशीच सोडायची राहते आणि अरे यार चान्स गेला असे तो मनाशी म्हणतो आणि पुन्हा रमाच्या मागे तो किचन ओट्यावर बसतो आणि रमाला पुन्हा धरतो. तर rama म्हणते की अहो काय, कुणी जर बघितले तर अक्षयला ती चावी काढायचीच असते. rama म्हणते की अहो हे सर्व करण्याची जागा आहे का, तुम्ही लहान आहात का, तुम्हाला कळत कसे नाही. तेव्हा Akshay म्हणतो की तुला काहीच कसे वाटत नाही ग, अगं आपण हॉटेलवर गेलो होतो, इतका छान वेळ आपल्याला मिळाला होता. मग तेथे गेल्यानंतर आपण काय केले, डायरेक्ट आराम करण्यासाठी तेथे जाऊन झोपलो. rama म्हणते की आओ मग आपण आरामच करण्यासाठी गेलो होतो, तुम्हीच असे म्हटलं होतात. आणि ठीक आहे तुमची तरी झोप झाली पण माझी झोप नाही झाली. आणि आता मी तुमच्याशी बोलते तर मला असे वाटते की मी स्वप्न बघते आणि माझा मेंदू सतत मला सांगतो की तुला झोपेची गरज आहे, तू आत्ताच्या आत्ता जाऊन झोप. तेव्हा Akshay म्हणतो की अगं खरंच तुला झोपेची गरज आहे, तू जाऊन झोप, मी तुझे काम करतो. तेव्हा rama म्हणते की काही गरज नाही, मी माझे काम करते. आणि रमाच्या हाताला धरून तो रूममध्ये घेऊन येतो आणि तुला अशी दमदाटीच करावी लागेल, तशी तू नाही झोपणार असे म्हणतो. आणि बळजबरीने तो रमाला बेडवर झोपवतो आणि rama शेजारी बसून तिचे डोके मुद्दाम थापडतो. तर rama झोपी जाते आणि rama असा आवाज देतो, कारण rama झोपली की नाही हे त्याला ओळखायचे असते. आणि मनात म्हणतो की सॉरी rama, मला हे सर्व मुद्दाम करावे लागते कारण तू काय लपून ठेवले ते पाहण्यासाठी. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अभि जोराने कप फोडून टाकतो आणि माझ्या आरतीचा ज्याने जीव घेतला त्याला मी नाही सोडणार असे तो शशिकांतला म्हणतो. तेव्हा शशिकांतला मात्र खूप आनंद होतो. तर इकडे Akshay rama झोपी जाते म्हणून तिच्या पदराला ज्या चाव्या असतात त्या चाव्या तो सोडवतो आणि त्या चाव्या घेऊन कपाट उघडतो आणि त्या कपाटामधील ते पेपर्स आपल्या हातामध्ये घेतो आणि ते पेपर्स वाचून मनात म्हणतो की rama, इतकी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवलीस का? आणि रमाकडे तो अभिमानाने बघत असतो. तेव्हा आता त्या पेपर्समध्ये काय असेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.